भाजपसोबत सत्तेत जाण्यासाठी बंड करणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादीच्या ४१ आमदारांविरोधात शरद पवार गटानं दाखल केलेली याचिका विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी १५ फेब्रुवारी २०२४ रोजी फेटाळून लावत त्यांना पात्र ठरवलं होतं. तसंच मूळ राष्ट्रवादी शरद पवारांसोबत राहिलेले १३ आमदारांवर अपात्रतेची कारवाई करण्याची अजितदादा गटाची मागणीही विधानसभा अध्यक्षांनी फेटाळून लावली होती. त्यावेळी शरद पवारांनी अध्यक्षांचा निर्णय लोकशाही विरोधी असल्याची टीका केली. मात्र या निर्णयाला कोर्टात आव्हान देणं टाळलं होतं. त्यापेक्षा जनतेच्या कोर्टात जाऊन न्याय मागू अशी भूमिका त्यांनी घेतली होती. ४ महिन्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं पक्षाचं नवं नाव, नवीन चिन्ह घेऊन शरद पवार लोकांच्या न्यायालयात गेले. तिथं त्यांना भरभरून प्रतिसाद मिळालाय. लोकसभेला शरद पवारांनी १० उमेदवार उभे केले. त्यापैकी ८ निवडून आले. त्याउलट अजितदादा गटानं ४ उमेदवार उभे केले. त्यांचा एकच खासदार निवडून आला. इतर ३ पराभूत झाले. स्वतः अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवारही बारामतीतून हरल्या. एकूणच लोकांच्या न्यायालयात शरद पवार जिंकले आणि अजित पवार हरले. आता ऑक्टोबर महिन्यात विधानसभा निवडणूक होतीये. त्यातही अजितदादांना धोबीपछाड देण्याची तयारी शरद पवारांनी केली आहे. लोकसभेतील अपयशानंतर दादा गटाचे काही आमदारही शरद पवारांनी गळाला लावण्यास सुरुवात केली. १२ जुलै रोजी होणाऱ्या विधान परिषदेच्या ११ जागांसाठी निवडणुकीतही दादा गटाचे हे काठावरचे आमदारांचं मतं फोडून शरद पवारांनी अजित पवारांचा दुसरा उमेदवार पाडण्याची प्लॅनिंग केली आहे. महाशक्तीच्या मदतीनं अजितदादांनी राष्ट्रवादीचे अध्यक्षपद आणि घड्याळ चिन्ह मिळवलं तरी त्यांना राजकीय मैदानात पुरेपूर मात देण्याचं नियोजन पवार गटाकडून केलं जात आहे. निवडणुकीच्या मैदानात ही तयारी सुरू असताना अचानक शरद पवारांनी दादांना कायदेशीर पेचात अडकवण्यासाठीही आणखी एक डाव टाकलाय. कालपर्यंत जे पवार आमदार अपात्रतेच्या निर्णयाला कोर्टात आव्हान देण्याच्या मनस्थितीत नव्हते, त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या यशानंतर अचानक आपली भूमिका बदलली आहे. ८ जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात आमदार अपात्रतेबद्दल विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका दाखल करण्यात आली. त्यावर आता २३ जुलै रोजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यासमोर सुनावणी होणार आहे. एकूणच जुलै महिना हा राजकीय घडामोडींबरोबरच न्यायालयीन प्रकरणासाठीही महत्त्वाचा ठरणार आहे. १५ जुलै रोजी शिवसेना आणि धनुष्यबाण कुणाचा या याचिकेची सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. निवडणूक आयोगानं शिवसेनेच्या घटनेतील त्रुटींचा फायदा घेत बाळासाहेबांनी स्थापन केलेली शिवसेना त्यांचा मुलगा उद्धव ठाकरे यांच्याऐवजी एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात दिली होती. त्याला उद्धव ठाकरे यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. दुसरी महत्त्वाची सुनावणी १६ जुलै रोजी होतीये. अजित पवारांनी पक्षात बंड करताना राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे निवडणूक चिन्ह आपल्या ताब्यात घेतलं होतं. निवडणूक आयोगानंही राष्ट्रवादीतील घटनेच्या त्रुटींचा आधार घेत हा निर्णय वैध ठरवला होता. त्याला शरद पवारांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं.
त्याची सुनावणी १६ जुलै रोजी होतीये. एकनाथ शिंदेंसोबत बंड करणाऱ्या ४० आमदारांना विधानसभा अध्यक्षांनी पात्र ठरवलं होतं. त्याविरोधात उद्धव सेनेचे सुनील प्रभू यांनी याचिका दाखल केली आहे. त्याची सुनावणी १९ जुलै रोजी होणार आहे. तर अजितदादांचे आमदार पात्र ठरवण्याच्या विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयावर २३ जुलै रोजी सुनावणी होणार आहे. एकूणच हा महिना राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या घडामोडींचा आणि राजकीय खटल्यांसाठी निर्णायक ठरणार आहे.